शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदम शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्कृते. दिव्या दिव्या दीपक कांदी कुंडल मोतीहार, देवाला पाहून नमस्कार. देवा लावला देवापसी, उजेड पडला तुळशीपसी. माझा नमस्कार सर्वांना.
नमस्कार. मुलांच्या सवयी या फक्त सवयी नाहीत तर संस्कार आहेत. या सिरीजमध्ये मी सर्वांचे स्वागत करते. तर आजची सवय, सवय क्रमांक 6, रोज शुभं करोती म्हणण्याची सवय. आपल्या संस्कृतीमध्ये पूर्वापार चालत आलेली संस्कृतीमध्ये संध्याकाळ झाली की देवासमोर दिवा लावायचा आणि सर्वांनी देवासमोर बसून प्रार्थना म्हणायची किंवा शुभं करोती म्हणायची. हल्ली अनेक घरात संध्याकाळी दिवा लागतो, पण तो टीव्हीचा. मुलांना जर देवासमोर बसायची सवय लावायची असेल तर संध्याकाळी शुभं करोती म्हणण्याच्या निमित्ताने ही सवय सहजतेने लावता येईल. जर घरातील मुलं रोज संध्याकाळी देवासमोर बसायला लागली तर आपोआपच घरातील वातावरणामध्ये सकारात्मक ऊर्जा तयार होईल आणि सर्वात महत्त्वाचं, त्या निमित्ताने घरातले सर्वजण एकत्र येतील. ही सवय मुलांना कशी लावायची? जेव्हा मुलं बघतात की आपल्या घरातील मुख्य व्यक्ती संध्याकाळी देवासमोर दिवा लावून काही मिनिटं बसतात, तेव्हा रोज असं बसायचं असतं हे आपोआप त्यांच्या मनात पेरलं जाईल. सुरुवातीला काही मिनिटे का होईना प्रत्येकाने देवासमोर येऊन हात जोडायचे हा नियम केला तर त्या निमित्ताने का होईना सर्वजण देवासमोर येतील. गणपतीमध्ये संध्याकाळी अनेक घरांमध्ये आरती होते. ज्यावेळेस गणपती विसर्जन होईल त्यानंतर सुद्धा ही परंपरा चालू ठेवण्यासाठी तुम्ही मुलांना मोटिवेट केलं, प्रवृत्त केलं तर मुलं रोज बसतील. गणपतीमध्ये जो उत्सव साजरा करतात तोच उत्सव आपण साजरा करतोय असं मुलांना सांगून ही सवय पुढे चालू ठेवायला लावू शकतो. जर आजूबाजूच्या 2-3 घरातील मुलं एकत्र आणली आणि त्यांना संध्याकाळी 7 वाजता एकत्र बसून शुभं करोती, ABCD, पाढे किंवा अशा विविध गोष्टी म्हणण्याचा नियम केला तर तुम्हाला जाणवेल की काही दिवसातच कधी संध्याकाळ होते आणि कधी आम्ही प्रार्थना म्हणतोय असं मुलांना वाटायला लागेल. ही सवय कायम ठेवण्यासाठी काही दिवसांनंतर महिना अखेरीला किंवा दिवाळीच्या अगोदर पाठांतराची परीक्षा घेऊन त्या मुलांना बक्षीस दिलं तर पुढच्या वेळेस मुलं नवनवीन शिकायला, नवनवीन श्लोक शिकायला स्वतःहून तयार होतील, स्वतःहून सुरुवात करतील. ही सवय मुलांना काय देऊन जाईल? तर शुभं करोती, संस्कृत श्लोक म्हटल्यामुळे मुलांचे शब्द उच्चार चांगले होतील, त्यांना भारतीय संस्कृतीची ओळख होईल. शुभं करोती झाल्यानंतर देवाला नमस्कार केला जाईल, त्याचबरोबर घरच्या मोठ्यांनाही नमस्कार केला जाईल. आपोआप मुलांमध्ये नम्रता येईल आणि देवाविषयी श्रद्धा भक्ती वाढायला लागेल.
शुभंकरोतीबरोबरच एखादी कविता, पाढे अशा गोष्टी जर म्हणायला सुरुवात केली तर त्या निमित्ताने मुलांची त्या त्या विषयातील गोडी वाढेल आणि स्टेज डेअरिंगसारख्या गोष्टीची सुरुवात घरातूनच होईल. तर आजची ही सवयीबद्दल तुम्हाला काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.